बीड जिल्ह्यामध्ये विविध प्रश्नाच्या बाबतीत आपण नंतर बोलणार आहोत, पण आज आपल्या सर्वांना एक विनंती करायची की आम्ही इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष सर्वांनी मिळून एकत्रितरित्या सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व शिवसेनेचे सर्व सर्वांनी एकत्रितरित्या असा निर्णय घेतलेला आहे की आम्हाला बावीस चार दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे. सर्वांच्या वतीनं उमेदवार या नात्यानं माझ्यावरती जिम्मेदारी टाकली आहे, ती डिक्लेरेशन करायची ती मी करतो. हा नामनिर्देशन पत्र दाखल करताना आमचे सर्व घटक पक्षाचे नेतेगण, सर्व जिल्ह्याचे प्रमुख नेते आणि आमचे प्रमुख कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आम्ही दाखल करणार आहोत. त्यासाठी बीड जिल्ह्यात तसा विचार केला तर खूप उन्हाचा पारा वाढतोय, लोकांचं आमच्यावर प्रेम आहे. या प्रेमातून इंडिया आघाडी तसा विचार केला तर सर्वांच्या सेवेत काम करणारी ही आघाडी आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठलं शक्ती प्रदर्शन किंवा माणसं गोळा करून ह्या फॉर्म दाखल करणार नाही, तर आम्ही तुमच्या सर्व मीडियाच्या आणि सर्व आमचे जिल्ह्यातले प्रमुख नेते आणि काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत, राज्यातले काही नेते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा फॉर्म दाखल करणार आहोत. असेल ते आम्ही करू, पण आम्ही शक्ती प्रदर्शन नक्कीच करणार नाही, कारण त्यासाठी आम्ही आपले गरीब उमेदवार आहोत, सत्तेतले नाही, नेत्याचे नाही, जनतेचे उमेदवार म्हणून आम्ही फॉर्म दाखल करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण तुमच्या लेखणीतून आमच्या उमेदवारीला शुभेच्छा द्यालच, पण आमच्या विजयालाही शुभेच्छा द्याल अशी अपेक्षा करतो आणि माझं निवेदन थांबवतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं त्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या जनतेला कळवण्याच्या अनुषंगाने माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो की आपली सर्वांची गैरसोय होती. त्याचं कारण असं आहे की बीड शहरामध्ये नाही सर्वांनी हॉटेल सर्वांनी म्हणण्यापेक्षा सर्व हॉटेल्स बुक आहेत आणि आमच्या अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीतील इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख नेते आणि महाविकास आघाडीतील काही प्रमुख नेते हा अर्ज दाखल करण्यासाठी येणार आहेत. आम्ही या अर्ज दर्शन करणार नाही. आम्ही साध्या पद्धतीनं अर्ज दाखल सर्व जनतेचा आशीर्वाद घेऊन अर्ज दाखल करणार आहोत.